आज आमच्या पक्षाचे नेते आणि आमचे सर्वांचे भाग्यविधाते सुनीलजी तटकरे साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाचं औचित्य साधून ज्या नागरिकांना हे जे खड्डे पडलेले आहेत त्याच्यामुळे ज्या नागरिकांना येण्या जाण्याचा जो त्रास होतो आहे तो त्रास आमचे कर्जत खालापूरचे आमचे राष्ट्रवादीचे नेते सुधाकर भाऊ घारे यांनी लक्षात नागरिकांच्या आमच्या त्या होणाऱ्या त्रासात लक्षात घेऊन जे खड्डे पडलेले आहेत ते सुधाकर भाऊ युवा मंचाच्या वतीने ते स्वखर्चाने खड्डे भरण्याचं काम आम्ही तटकरे साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून ते करण्याचं ठरवले.
या वाढदिवसाचे औचित्य साधून सुधाकर भाऊ घारे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सुधाकर भाऊ युवा मोर्चाच्या माध्यमातून जे कर्जत तालुक्यातील जे मुख्य प्रवेशद्वार आहेत, जे आपला चारपाटा असेल, श्रीरामपूल असेल किंवा आपला रॉयल गार्डन असेल, जो म्हणजे तालुक्याचं जिथून सुरुवात होते त्याच ठिकाणी प्रमुख आज स्थानिक जे लोकप्रतिनिधी यांच्याकडून वारंवार सांगितलं जातं की बाबा आम्ही 1000-1200 कोटी रुपयाचे विकास कामं केली, असे असे रस्ते केले, पण आज येणारा जो पर्यटक असेल किंवा आपले स्थानिक नागरिक असतील ते मुख्य प्रवेश आल्यानंतर मुख्य प्रवेशद्वारच आज मोठ्या मोठ्या खड्डे पडलेले आहेत आणि ह्या खड्ड्यावरूनच आपल्या तालुक्याची जी कशी जडणघडण झाली आहे, बाबा नक्की विकास काय केला आहे हे लोकांना कळलं पाहिजे. आणि जे खड्डे जे पडले ते खड्डे आम्ही भाऊंच्या माध्यमातून आज आम्ही बुजवण्याचं काम आहे, नागरिकांना तात्पुरतं दिला जाण्याचं काम आम्ही आज भाऊंच्या माध्यमातून करतोय. सुधाकर भाऊ यांच्या माध्यमातून नेहमीच मोठे मोठे समाजकार्य केले जातात आणि या समाजकार्याची प्रेरणा आमच्या समल्या युवकांनी घेऊन आज युवकांच्या माध्यमातून आम्ही जेवढे जे आपले मुख्य रस्त्यावर जे खड्डे पडलेत ते बुजवण्याचं काम आज आमच्या माध्यमातून होऊन एक तटकरे साहेबांना एक वाढदिवसाची अनोखी भेट म्हणून आम्ही या युवकांच्या माध्यमातून देण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे.
सुनीलजी तटकरे साहेब यांचा आज वाढदिवसानिमित्त त्यांचे सर्व आम्ही इथे शुभेच्छा देण्यासाठी चाललो होतो. भाऊंनी एकच सांगितलं की साहेबांना जर शुभेच्छा जर खऱ्या अर्थाने जर पाहिजे असतील तर आज नागरिकांची जी जी समस्या आहे ती ती समस्या सोडवण्यातच साहेबांपर्यंत शुभेच्छा पोचतील. म्हणून हा पहिलाच उपक्रम जे रस्त्यावरचे जे खड्डे बुजवायचे आहेत ते खड्डे बुजवण्याचं काम या माध्यमातून आम्ही चार फाट्यापासून आज सुरुवात केलेली आहे. तरी माननीय सुधाकर भाऊ यांच्या आदेशानुसार की खऱ्या अर्थाने ज्या शुभेच्छा पोचतील तटकरे साहेबांना तर त्या आज आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी इथे उपस्थित राहून ही जो नागरिकांना होणारा त्रास जो आहे त्यांची समस्या आम्ही हा सोडवत आहे. आणि खऱ्या अर्थाने ह्या अनुषंगानेच आणि ह्या उपक्रमाने आमच्या शुभेच्छा ह्या तटकरे साहेबांपर्यंत पोहोचल्यात. धन्यवाद.
माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांचा, माननीय सुधाकर शेठ भाऊ घारे यांचा.
विदाते आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आदरणीय सुधाकर भाऊ घारे यांच्या मार्गदर्शनाखाली रस्त्यांमध्ये जे खड्डे पडले आहेत पावसामुळं, त्या खड्डे विझवण्याचं काम आम्ही कार्यकर्ते करत आहोत. आणि सुधाकर भाऊ घारेंच्या माध्यमातून बरेच असे उपक्रम राबवले जातात. फक्त कारण म्हणून कारण नसतो, राजकारण कमी आणि समाजकारण जास्त हा सुधाकर भाऊ घारेंचा उद्देश असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या आदेशाने आम्ही जे कार्यकर्ते हे पूर्णपणे काम करत आहोत, त्याच्यासाठी आम्हाला आनंद व्यक्त होत आहे. कारण की सुधाकर भाऊ घारेसारखा आम्हाला एक आदर्श व्यक्तिमत्व एक लाभला आहे आणि आज खरं तर म्हणजे सुधाकर भाऊंची गरज आहे. समाजकार्याचा ठसा उमटवण्यासाठी सुधाकर भाऊंनी जो कार्य पाऊल उचललेला आहे, त्याच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे काम करत आहोत, असं आम्ही काम करत राहणार याच्यापुढं. आणि सुधाकर भाऊ घारेंच्या बरोबर आम्ही सदैव कायम स्वरूपी राहत असतो.
आज राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे कर्जत शहरातले जे काय मुख्य रस्ते आहेत ते रस्ते बुजवण्याचं काम कर्जत शहराच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते करत आहेत आणि त्यात आदरणीय तटकरे साहेबांचा वाढदिवसानिमित्त तो एक प्रोग्राम आज आयोजित केला होता. कारण येणाऱ्या पावसाचा प्रमाण, अचानक आलेला पाऊस आणि त्या पावसाचं झालेले जी काय खड्ड्यांची दुरवस्था ह्याच्या बघून आज आदरणीय तटकरे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त एक काहीतरी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह व्हावा म्हणून एक कार्यक्रम असा राबवावा म्हणून हा कार्यक्रम, कारण लोकांना येण्या जाणारा त्रास हा त्रास कुठेतरी थोडासा कमी होईल, का तो चांगला होणार नाही परंतु थोडासा कुठेतरी कमी होईल या उद्देशाने आम्ही हे आज कार्यक्रम सगळा आयोजित केला आहे. त्याला सगळेच आमचे कार्यकर्ते होतात, कारण राष्ट्रवादीचं ब्रीदच वाक्य आहे का 80% समाजकारण आणि 20% राजकारण ह्या माध्यमातून हे कार्यक्रम असे आम्ही राबवतो. तर अजून पण राहिलेले काही खड्डे आहेत, आम्ही त्याच्यावर हे करून आम्ही राहिलेली कामं आणि त्यामुळे सुधाभाऊंच्या माध्यमातून झालेली कामं तुम्ही अनेक वर्ष बघतोय आपण, 2-3 वर्ष जे काय लोकांना उपयोगात असणारे, राजकारण सगळेच करतात परंतु लोकांना उपयोगात असणारे कार्यक्रम हे त्यांच्या एक मनातून म्हणतात ना, एक समाजकारण कसं करावं तर असा व्यक्तीने सुधाभाऊसारख्याने करावं, असं त्यातून एक मार्ग किंवा त्यात एक असं त्यांच्याकडून घेण्यासारखं भरपूर आहे. तर मी त्यांच्यातर्फे आणि कर्जत शहराच्या वतीने नगर परिषदेने आज आदरणीय तटकरे साहेबांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.